या आपल्या सह्याद्रीमध्ये अनेक गड किल्ले आपला एक वेगळेपणा जपतात. बेलाग, बुलंद, कठीण गड किल्ले स्वतःच्या इतिहासासोबत सर्वत्र प्रसिद्ध आहेत. याचबरोबर काही किल्ले लक्ष वेधून घेतात, जे तुलनेने लहान आहेत, वेगळे आहेत आणि तितकेच महत्त्वाचे आहेत. भले त्यांना भेट देणाऱ्यांची संख्या कमी आहे, तरीही ट्रेकरसाठी मात्र हे सदैव स्वर्गच ठरते. हाच सौंदर्यशील गड म्हणजेच mrugagad. पण जे दिसतं तसं नसतं हीही जाणीव करून हा गड देतोय. कातलात करून काढलेला गुहेरी मार्ग, टाकेरी मार्ग आणि चित्तथरारक करून देणारा पायरी मार्ग, विचारांना वेगळं वलन देणारा बांधकामाचा अद्भुत नजारा हा गड थरारक आणि वेगळेपणा सदोपी जपतोय.
नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज आपण भटकंती करत आलोय अ, सुधागड तालुक्यामध्ये मृगगडाची भेट घ्यायला. हा समोर आपल्याला बघायला भेटतोय तर हा mrugagad आहे आणि त्याच्या समोर मुराईचा सुलका आपल्याला बघायला भेटतोय. तर आजचा व्हिडिओ ना हा पूर्णपणे माहितीशीर असणार आहे. यामध्ये आपण कंप्लीट गायडन्स देणार आहोत, म्हणजे इथे यायचं कसं काय, हा ट्रेक कसं काय करायचं, तर हा सर्व काही इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटेल. तर आपल्या व्हिडिओसोबत अ, असेच बनून राहा आणि हा ट्रेक चालू करूया.
मृगगडाकडे येण्यासाठी खोपोली व पाले येथून नियमित बसेस व खाजगी वाहने उपलब्ध आहेत. ते सरळ तुम्हाला गडाच्या पायथ्याच्या गावाजवळ आणून सोडतील. पायथ्याचं गाव म्हणजेच भेलीव गाव. गडाला भेलीवगड असेही म्हटलं जातं. आणि इथून सुरू होतोय आपला पुढचा प्रवास.
आता आपला ट्रेक मित्रांनो चालू झालाय. थोडंसं चालतानाच दम लागायला लागलाय, पण थोडा वरती आलो ना की आजूबाजूला हे पूर्ण हिरवगार झाडे आहेत, मग काय असं वाटत नाही. रस्ता चुकायला नको म्हणून असं हे रिबीन लावलेले दिसतील. हे ज्या रस्त्याने आपण चाललोय तिथे एक लँडमार्क म्हणून हे ठेवलेत. प्रत्येक जागोजागीला आपल्याला हे असे बघायला भेटतील. हे बघा, इथे पण आहे.
ज्यांनी रूट मार्क केले ना त्यांच्यासाठी खरंच धन्यवाद, कारण जे कोण नवीन ट्रेकर्स असतील त्यांच्यासाठी खूप उपयोगी असं आहे.
हा हम्म हा थोडंसं आपण ट्रेक कंप्लीट केला आणि आपल्याला इथे बोर्ड बघायला भेटतंय, किल्ले mrugagad. आता आपल्याला हा ट्रेक करताना मित्रांनो दहा वाजले आणि हा रूट कव्हर करण्यासाठी आपल्याला थोडंसं लवकर पालायला लागेल, तर थोडीशी धावपळ करत हा ट्रेक करायला लागेल. चला मग आता धावपळ करून आपला बऱ्यापैकी पॅच कव्हर करून झालाय आणि थेट आपण आलोय मृगगडाच्या पायथ्याशी. इथून मृगगडकडे जाण्यासाठी आपल्याला पोस्टर दिसतोय. इथून आपल्याला वरती चढत इथे एक गुफा लागते, ती एक्सप्लोअर करायची. आतमध्ये ती अशी पूर्ण डीप आहे, आतमध्ये जायचं आपल्याला, एक्सप्लोअर करायचं आहे. त्यानंतर त्या कॉर्नरवरून आपल्याला चिमणी क्लाइम्ब म्हणून आहे, ती सगळ्यात अवघड आहे, ती एक्सप्लोअर करून आपल्याला वरती जायचं आहे गडापर्यंत. हे बघा, हे आमचं ट्रेकर मंडळी दमलेत, पण मी नाही दमलोय.
त्या फोटोला तोड नाही त्या फोटोला. त्या फोटोला एवढं कमेंट, भारी भारी कमेंट आल्यात ना.
अहो तो जोशवाली फिलिंग माझ्यात. <laughs> काय बघतेस?
काय
आता आपण थोडीशी चढण चढून वरती आलोय आणि ही मागच्या साईडला आपल्याला एक गुफा नजरेस आली. आता आतमध्ये जाऊ आपण, बघू नेमकं काय आहे आतमध्ये. खूप इच्छा होते एक्सप्लोअर करायची. आणि जे आपली बाकीची मंडळी आहे ना, ते आतमध्ये गेले एक्सप्लोअर करायला, त्यांना निघून द्या पाहिला, नंतर आपण जाऊ. हा, कसा अनुभव कसा आहे आतमध्ये?
अं, एकटा जाऊ शकत नाहीये, एकमेकाला सो- सोबत असेल तर डेअरिंग करू शकतो आपण आतमध्ये.
एकटे जाऊ शकत नाही. अच्छा, मग मी जाऊ की नको? <laughs>
जायचं असेल तर सोबत येऊ आम्ही.
अच्छा,
एवढं का आता आम्ही जाऊन त्यामुळे तू जाऊ शकतोस.
एक नंबर.
मनाची भीती कमी झालेली आहे.
हा बघा आमचा रानटी माणूस, सगळ्यात पहिला एक्सप्लोअर करणारा माणूस. पूर्ण कालोखच कालोख. आऊ लागला,
लागेल लागेल, उठू नको, उठू नको, डोक्यावर चाल.
बसूनच आता
आ लागला चांगलं पाटणीला. चला आतमध्ये.
हा ते सेम सेम पोझिशनला झालं जातो.
हा लागला ना, दे फ्लॅश दे प्रथमेश जा.
डाऊन आहे, परत राईट आहे, लेफ्ट आहे, परत लेफ्ट आहे.
थोडस आता इथे काहीतरी जुगाड करायला लागेल. झाला जुगाड. तर माहिती नाही किती दिसतंय व्हिडिओ मध्ये, तेवढंच तेवढं. आतमध्ये गुफेमध्ये पूर्ण वटवाघळांचा वास येतोय. बघा इथून पूर्ण आतमध्ये असं टर्न गेलाय डाव्या साईड उजव्या साईडला आईला, आणि इथून पूर्ण डीप आजच्या गावात.
डीपमध्ये खाली उतर ना.
खाली उतरून बापरे,
टॉर्च दे, टॉर्च.
बघू शकताय एक बेडरूम राहिले एवढी जागा आहे इथे. आणि चांगली गोष्ट म्हणजे इथे वटवाघळं भेट बघायला भेटत नाही आता आपल्याला. आवाज पूर्ण घुमतोय इथे. आज काय प्रथमेश दा
आहे ना? हो हो, आहे ना.
बघू शकताय वटवाघळाचं पंख इथं पडलाय. आता इथे श्वास घ्यायला तर त्रासच होत्या, लवकरात लवकर निघूया. चल प्रथमेश दा. इथं बघण्यासारखं म्हणजे गुफेची रचना तुम्ही बघू शकताय. पूर्ण असं कशा प्रकारे खोदून काढलं असेल, असं चिरे मारलेत पूर्ण. आणि इथून असं डायरेक्ट वरती गेलंय.
आरामात आरामात रे, आरामात रे.
चढतानाच आठवण.
बॅटरी मग चाकू काहीतरी पडला कोणता तरी तो काय
हा रूम हॉल
दे माझं असं.
बेडूक ट्रेनिंग घेऊन आता बाहेर निघते मी.
नको लिपायचं तुम्ही नको.
ए, मस्त आहे आतमध्ये.
नको जाऊ.
स्वप्नील, जा आतमध्ये मस्त.
हम्म? नको लिपण.
छान आहे.
तर आता गुफेमधून बाहेर आलो.
आपण घेऊन नाही जायचं ना, घेऊन जायचं आहे ना.
प्रथमेश दा कसा निघाला मला नाही माहिती, मला तर श्वास घ्यायला ना एकदम त्रासच होत होता.
अरे छान वाटत होतं.
<laughs> छान वाटत होता.
फक्त मनात काही भीती नाही पाहिजे.
तिथे एक पॉइंटला येऊन मी अटकलेले, बेकार चढतानाच नव्हता येत होता. हा, पण एक असं अनुभव बघायला गेलात ना तर खूप भारी होतं, मस्त वाटलं.
ओके.
तर ही किती डीप असेल, म्हणजे आतमध्ये कितीपर्यंत असेल, तर किती मीटर?
पन्नास फूट जास्त आतमध्ये.
हो काय. आणि पूर्ण वलनं बघायला गेलात ना तर असा उजव्या साईडला जाऊन खाली आहे, खालून नंतर साईडला असं डाव्या साईडला घुसायला रस्ता गेलाय.
संपत्ती तीन हिस्सा इकडे आहेत.
खरंच मी पहिल्यांदा अशी गुफा बघितलंय, पण अनुभव आहे ना हा खरंच खूप भारी होता आमचा या गुफेमधला.
मला तुम्ही सांगितलं नोकरी बिकरी मस्त आहे की तिथे
तर आता इथून
गलीन
दहा एकर
या साईडीतून
गलीन
जागा वगैरे अशी.
रस्ता गेला असा
जाऊन झाल काय त्यांचे गलीन जाऊन.
हा, त्या दहा एकर जागा वगैरे असेल ना तिकडे अशी मस्त आहे की तिथं कॉलनी.
कडेकडेने जायचं आपल्याला. चिमणी क्लाइंब आहे तिथपर्यंत. आता आपण चिमणी क्लाइंब जवळ पोहोचलोय आणि ते बघा आमच्या ग्रुपमधलं जयेश गेलाय तिथं वरती चढलाय. इथून तो आपल्याला झाड दिसतंय, तिथून चढून वरती जायचं आहे. बाकीचे पण मंडळी गेले, आपल्याला पण जायला लागेल. वरती चढत असताना हे बघा, हे दगड आहेत ना पूर्ण भुसभुशीत झाले. पाय पण ना असं जपून जपून टाकायला लागते, पूर्ण असे दगड निघून जातात खाली. आणि खाली असं गेलो
एक चूक आणि गेम ओव्हर. पूर्ण आता इथं ॲरो झालंय, एकदम बारीक वाट. आता चढताना थोडासा विचार करायला लागतो. हा थोडासा डिफिकल्ट पॅच आहे. आता आपण इथून आलो, खालून आलो. ही चिमणी क्लाइम्ब ही पार करून आपण इथच्या मार्गाने आता वरती चाललोय. आता आमचा रानटी माणूस इथं दमलाय. हा बघा फोटो, केतनदानी फोटो काढलेला, एकदा बघा कसला भारी वाटते.
जायचं का? हे चलो, वाट बघतो तिथे.
एक नंबर.
खतरनाक. चला खतरनाक, आता वर का आपण चला.
या वाटेने आता परत आपल्याला जायचंय खाली.
याला पौडणं बोल.
तर एकदा परत एकदा तुम्हाला हा थ्रिल बघायला भेटेल. चला तर मग.
बोल बोल.
जो आता कागदात कोरलेला पायऱ्यांचा मार्ग होता तो पार करून आपण गडाच्या दिशेने चाललोय. आणि ह्या पायऱ्या चढत असताना आता एक कलावंतीन दुर्गची आठवण यायला लागली. एकदम उंचीवर असणाऱ्या जवळपास एक ते दीड फुटाच्या या पायऱ्या आहेत, बघू शकताय.
गडावर जाणारी वाट संपूर्णपणे दगडात खोदून काढली. पहाऱ्यांचं ठाणं म्हणून हा किल्ला ओळखला जाई. त्या काळी व्यापार व वाहतुकीवर लक्ष ठेवणं, त्याची सुरक्षा करणं या दृष्टिकोनातून हा गड बांधला असावा.
तर पायऱ्यांचा जो मार्ग आहे ना तो पार करून आपण गडाच्या वरती आलोय आणि आजूबाजूचा परिसर बघा, आपला आपल्याला मोराईचं झुलका दिसतंय. खूप दिवसानंतर ट्रेक चालू केलाय, त्यामुळं थोडासा दमच लागते. आणि थोड्याशा अंतरावर आपल्याला ना इथे एक देवीचं मंदिर आहे, ते दाखवतो तुम्हाला आता.
mrugagad किल्ल्याचा फारसा ज्ञात इतिहास नाही. mrugagad किल्ल्याजवळ असणारी उंबर्डे खिंड छत्रपती शिवाजी महाराज आणि जनरल कार्तबलाब खान यांच्या लढाईत वापरली गेली. उंबर्डे खिंड येथे मराठ्यांनी निर्णायकपणे मुघल सैनिकांना चिरडले. ही लढाई गुरिल्ला युद्धाचा एक उत्तम उदाहरण होते. वाघदरी आणि उंबर्डे खिंड ही किल्ल्याच्या माथ्यावरून दिसणारी गावं आहेत. इतिहासात जो सौरघाट म्हणून प्रसिद्ध होता त्यावर नजर ठेवणारा किल्ला म्हणजेच मध्ययुगी निर्मिलेला mrugagad. तसंच गडावर पाहण्यासारखं खूप काही आहे. पावसाची चाहूल लागताच पांढरे शुभ्र ढगांची चादर जणू अंगावर घेतले की काय असं डोळ्यांसमोर दृश्य निर्माण होतं. जर तुमचं इथे यायचं ठरलं असेल तर पावसाळा हा एक ऋतू तुमच्यासाठी उत्तम आहे.
झाली पास केला.
व्हिडिओ मध्ये तेच वाटतंय.
त्याशी तिसरा हा मेंबर पाहिजे होता. आम्ही जबरदस्तीने ते
आता आम्ही परतीचा प्रवास करून खाली आलोय गडाच्या. आणि जर तुम्ही हा गडाचा ट्रेक करायचा प्लॅन करत असाल तर दोनच टप्पे असे आहेत जे थोडेसे अवघड आहेत, तर येत असाल तर थोडंसं जपूनच. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटत जाऊ अशाच नवीन जागेवर एका नवीन गडासोबत. चला तर.